माझ्या सर्व मित्रांना माझा नमस्कार. मी संजय चरपे. संजीवनीच्या या भागात आपण चर्चा करणार आहोत लोकशाहीच्या या समुद्रमंथनातील खरे विजेते कोण. मित्रांनो, मागील 20 तारखेला आपल्या महाराष्ट्राच्या विधानसभेच्या व झारखंड विधानसभेच्या निवडणुका पार पडल्यात. या निवडणुकीदरम्यान जो प्रचाराचा धुराळा उडाला होता, त्या धुराळ्यात कोण काय बरळले याविषयी आपण बोलूया. तर काँग्रेस पक्षाचे देशाचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी संघाबाबत आणि मोदींबाबत जे वक्तव्य केली ती वक्तव्यसुद्धा महाराष्ट्रातील तमाम मतदारांनी पचवले आणि आपल्या संयमाचा बांध राखला, त्याचा कुठेही उद्रेक होऊ दिला नाही. मित्रांनो, याच निवडणुकीत विरोधी पक्षांनी जातीयवादाचे विष पेरण्याचा पुरेपूर प्रयत्न केला, परंतु तो प्रयत्न महाराष्ट्रातील मतदारांनी अतिशय संयमाने आणि निकराने पार प्रयत्न हाणून पाडला, हे यावेळेस आपल्याला निक्षून सांगावयाचे आहे. त्याचप्रकारे उद्धव ठाकरे यांनी आपल्या भाषणादरम्यान जे जे काही बोललेत ते खरंच त्यांनी बोलावयास पाहिजे होते का? त्यांच्या बोलण्याची पातळी ही किती खालच्या दर्जाची होती ते आपण पाहिलेच आहे. त्यांचे बोलणेसुद्धा मराठी माणसांनी खपवूनच घेतले आणि आपला संयमच राखला आणि या मराठीच्या महाकुंभाला मराठी माणूस अतिशय चांगल्या रीतीने सामोरे गेला. मित्रांनो, ज्या प्रकारे नाना पटोले हे बोलत होते आपल्या भाषणातून, त्यांची वक्तव्ये जर पाहिली तर महाराष्ट्र काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष ते हेच का असा विचार मनात येतो. त्यांच्या बोलण्यात सुद्धा कोणत्याही प्रकारचे तारतम्य हे दिसून येत नव्हते. संजय राऊतबद्दल तर बोलायलाच नको. त्या व्यक्तीने आपली पातळी किती सोडली आहे हे आपण पाहतोच आहोत. तर मित्रांनो, या निवडणुकीत खरं तर हे लोकशाहीचं समुद्र मंथनच आहे आणि या समुद्र मंथनातून जे जे बाहेर पडले ते ते पचवण्याचा आपल्या मराठी मतदारांनी निर्धारच जणू केला होता आणि जे विरोधी पक्षांनी वाईट पेरण्याचा पुरेपूर प्रयत्न केला त्या सर्व प्रयत्नाला मराठी माणसाने हाणून पाडले, एवढे मात्र नक्कीच आहे. आणि या निवडणुकीच्या पर्वातील हा खरा विजय जर कोणाचा असेल तर तो मराठी माणसाचा आहे आणि मराठी मतदारांचा आहे. मित्रांनो, आता उमेदवाराचे भवितव्य हे मतपेटीत बंद झालेच आहे आणि उद्याला मतपेट्या उघडल्यानंतर त्यातून जी काही जादू बाहेर निघेल ती जादू आपण पाहूच आहे आणि ती जादू महाराष्ट्रातील मतदारांनी केली आहे असे मला सांगावेसे वाटते. तर या निवडणुकीदरम्यान मतदार हा अतिशय जागरूकपणे सर्व पाहत होता आणि चोहूबाजूने लक्ष ठेवून प्रसंगी आपल्या जी प्रसारमाध्यमे आहेत त्यावर येणाऱ्या खोट्या नाट्या बातम्यासुद्धा तो पाहत होता आणि त्या बातम्याला काठ म्हणून सोशल मीडियावर जे येत होतं ते सुद्धा तो वाचत होता आणि अवगत करत होता. याच निवडणुकीच्या दरम्यान महाराष्ट्रातील संत परंपरेला जागून बहुसंख्य कीर्तनकारांनी सुद्धा आपला मोलाचा वाटा या निवडणुकीच्या जागृतीकरता घेतला आहे. कीर्तनकारांनी जी शिकवण आपल्या कीर्तन ऐकणाऱ्या हिंदू समाजाला दिली ती खरोखरच वाखाणण्याजोगी आहे. त्यांनीसुद्धा मोलाचे मार्गदर्शन केले, त्यामध्ये कोणत्याही प्रकारचा उथळपणा नव्हता. तर एक शुद्ध मराठी माणसाने कसं एकत्र यावं आणि आपण सर्वांनी मिळून कसं पुढं जावं हेच त्यांनी आपल्या कीर्तनातून सांगितले होते आणि त्याची परिचिती आपल्याला उद्याच्या मतमोजणीनंतर दिसून येईल. तर मित्रांनो, ही निवडणूक चांगल्या आणि वाईटातील युद्ध अशीच होती आणि या युद्धात चांगल्याचाच विजय होणार आहे आणि त्या विजयाचे आपण सर्वच साक्षी असू. तर मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले आणि इतर थोर समाजसेवक यांच्या भूमीतील हा महाराष्ट्र, त्या महाराष्ट्रातील जनतेने त्यांच्या प्रतिमेला कोणत्याही प्रकारचा तडा जाऊ दिला नाही, एवढे मात्र नक्कीच आहे. तर ही निवडणूक महाराष्ट्राच्या अस्मितेची तर होतीच, पण मतदारांची कस पाहणारी सुद्धा होती. उद्या मतपेटीतून काय बाहेर पडते आणि कोणती जादू होते ते आपण पाहूया. या निवडणुकीत महाराष्ट्राचा मतदार पूर्णपणे जिंकला. त्याने आपल्या संयमाने दाखवून दिले आहे की आम्ही राजकारणाची लढाई राजकारणानेच करू शकतो. तर मित्रांनो, आता इथेच थांबतो. माझा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. कृपया आपल्या आप्तसोक्यांना शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. जय हिंद, जय भारत.